चला तर चाललं. काय करायचंय? होय, पुऱ्या करायच्यात का? नियोजन बदललंय एकच मिनिटात. होय रे, रेशमा ताईंनी पण पुऱ्या केलत्या, त्याच्यामुळे आम्ही पण पुऱ्याच करतोय. होय, <laughs> 5च मिनिटात नियोजन. इकडं ताई आल्या ते, होय, <laughs> लवकर मदत ही करू लागायला. पुन्हा बाळ आले, मनस्वी ही सगळी. आणि हे काय चाललंय, आमच्यात आणलंय पण वायदा आम्हाला माहितच नाही कसं फुगवायचं. झालं का? Okay, very good. हा का इकडे ठेवलंय, हॅपी बर्थडेचं आहे. आता हे फुगवायचं आणि व्यवस्थित लावायचं. आ हा हा मळू. तर इकडं हा मी आणते पाणी. इकडे चाललाय भात हे बघा. हा लागतंय का ह्याला? अर्धा किलो इतकं? हा म्हशीचं तूप आहे ते टाका. हा द्या टाका, म्हशीचं तूप आहे पण थोडस टाका आपलं. चला मस्त तूप जिरा राईस चाललाय. होय पप्पाजी? आ आणि इकडं चाललंय होणार छान भात होणार, हलवायचं चाललंय. इकडं बटाट्याची भाजी तयारी आहे बघा. इकडं बटाटे स्वच्छ धुवून ठेवले. इकडं पाणी आणायचंय मला. आणि इकडे बघा मसाले, परत कांदा लसूण पेस्ट, इकडं कसलं कोथिंबीर, आज इकडं ही वाटाणा, ही सगळं कढीपत्ता, हे सगळं आणलंय. आता मला आणायचंय पाणी, त्याच्यामुळे पाणी. आणि इकडं पंप आणि काय करता? <laughs> हे वा भरपूर फुगवा, सगळे फुगवा, बलून्स फुगवायचं. इकडं आम्ही बोलवलंय बाळांना. बासलंय पण नाही. हा फुगू दे का अजून? फुगू दे, फुगू दे. तर तोंड दुखणार नाही ह्यानी त्याच्यामुळं. हा गाठण मारायची. इकडे बघा पंप नाही, फुगवा मस्त असे पिंक आणि व्हाईट दीदीचं कॉम्बिनेशन आहे आणि ह्यांचं. होय आणलं आमच्या अण्णा बाळांना थांबदावते. आमच्या अण्णाला मी जी जी सांगितलं होतं का नाही ते त्यांनी सगळं आणले. तसलं हॅपी बर्थडे ही परत ना सगळं गुलाबी आणि व्हाईट कॉम्बिनेशन हो का ह्या मॅडमचं या. होय नाही नाही ती बलून्स कॉम्बिनेशन, ती अंगावर पण घातले व्हाईट आणि पिंक, तसंच कॉम्बिनेशन केलं.
गर्ल आहे ना ती, म्हणून व्हाईट आणि पिंक.
हो का?
बॉय असेल तर मग
ब्ल्यू. हा मळा मळा हाय गव्हाचं. इकडं ताईंनी त्यांनी घेतले कणिक मळायला पुऱ्या करण्यासाठी. होय मी आणते आता पाणी. म्हणलं थोडं छोटासा एक व्हिडिओ पण गरजेचं आहे. व्हिडिओ काढून पाण्याचं 2-3 हांडा आणायचे मला, तर घेते ती पण आणून. काय फोडलं काय माहिती. ही नको फोडू तू, दमानेच फुग निबर आहे ना. तर हे चालले हिच्याकड कॉन्ट्रॅक्ट सगळ्याकडे. इकडं आप्पांकडे दिली आहे शुभ्राला. शुभ्रा तुला हॅपी बर्थडे करत्या सगळी. Welcome म्हण बाबू. शुभू ए शुभ्रा, ती बघ ती भात करत्यात ती. Thank you thank you. अजून सगळे यायचे बाकी आहेत, तर चाललंय बनवायचं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. लाईनीशीर जोडायचंय, कुठं जोडायचं? साडी चुनरी काय पाठीमागं नाही ती आणलंय की तसलं. ती तर खिडकीला सोडावं माझ्या म्हणण्याने. आणि ती असं वर राहील की का नाही? हा तिला घेऊ का?
काढायची हे, त्या दुसऱ्या टपात.
हा.
लाल टपात.
आणि त्यांना मोठे टप पाहिजे का?
हा, म्हणजे पीठ मळायला होणार.
बाबू, मला पाणी आणायचं की गं.
काढ. थांब थोडं.
आम्हाला पण दाखवा की आम्ही काढला होता व्हिडिओ, आम्ही दिसत नाही. सगळ्यांना आम्ही चिल्लर पार्टी बोलवून घेतली आहे फुग फुगवण्यासाठी. शुभ्रा, हाय कर.
दे.
हाय. तर असं त्या आणू आमची फुगवती या प्रयत्न करते, म्हणती मामी दुसरा पंप आहे का फुग फुगवायला?
आणि अरे देवा.
तर नाही दुसरा
बस. आणखी जर जास्त
हिला ठेवू का इथं? मला जायचंय पाणी आणायला, हिला गेला कोणी नाही. बाय सगळ्यांना.
आपाकडे द्या ना किंवा मम्मीकडे द्या.
नाही, आपाला पण काम आहे, मम्मीला कडे.